बाजारामध्ये नवीन सोयाबीनची आवक, ओलाव्याने दर कमी. उदगीर बाजार समितीमध्ये 3700 ते 4700 रुपयांपर्यंत मिळाला भाव. नैसर्गिक संकटे, त्यात कवडीमोल भाव, शेतकऱ्यांच्या वेदना समजणार तरी कधी? ॲप्लिकेशनवर झटपट मिळतो दाखला, किती जणांकडे महा ई ग्राम? जिल्ह्यातील 30 हजारांपेक्षा अधिक ग्रामस्थांनी मिळवले दाखले. कळंब तालुक्यामध्ये पावसाचे जोरदार कमबॅक, शेतकऱ्यांची उडाली धांदल, खरीप हंगामातील सोयाबीनचे नुकसान होण्याची भीती. धाराशिवमध्ये सुद्धा सोयाबीनवर फिरवणार पाऊस पाणी, काढणीत आले आगमन, 3 मंडळामध्ये अतिवृष्टी. शेतकरी मित्रांनो, तुमच्या जिल्ह्यामध्ये सुद्धा पाऊस सुरू आहे का? आम्हाला कमेंट करून नक्की सांगा. सोयाबीनवर ताडपत्री झाकताना अंगावर वीज पडून तरुणाचा मृत्यू, भाट शिवपुरा येथील घटना, बीकॉम फायनलचे शिक्षण होते सुरू. सण उत्सव संपले तरीही आनंदाचा शिदा आलाच नाही. 51,992 शिधापत्रिक धारकांना किटमधील वस्तूंची प्रतीक्षा. कव्हा गावातील प्रकार, मूळ लाभार्थी शेतकऱ्यांना वगळले कोण? सोयाबीन अनुदानाकरता शेतकरी सोडून प्लॉटधारकांची यादी. कोरडवाहू शेती ओलिताखाली कशी येणार? शेतकऱ्यांचा प्रशासनाला प्रश्न. 7 गावांमधील शेतकरी सिंचन विहिरीच्या लाभापासून वंचित, भूजल विभागाचे दुर्लक्ष. मंठा तालुक्यामध्ये 53,000 हेक्टरवरील पंचनामे पूर्ण, वरिष्ठांना अहवाल सादर. मोसंबी उत्पादनामध्ये घट आणि भावही गडगडले, शेतकरी व्यापारी त्रस्त. परतूर तालुक्यातील मोसंबीने दिल्लीच्या बाजारपेठेत निर्माण केली गोडी. जालना बाजार समितीमध्ये कांद्याची आवक वाढली. बाजार समितीमध्ये वर्षाला 15,000 टनांची आवक, निर्यात धोरणामुळे दरावर परिणाम. पीक पेरा नोंदणीकरता 23 सप्टेंबरपर्यंत अंतिम मुदत. जिल्ह्यातील शेतकरी हैराण. ई पीक पाहणी ॲपच्या तांत्रिक अडचणी सुटेनात, शेतकऱ्यांना मुदतवाढीची अपेक्षा. पात्र शेतकऱ्यांना ई पीक पाहणी केली तरच विविध शेती विकासाच्या योजनांचा लाभ मिळणार आहे. त्यासाठी पीक कर्ज, पीक विमा, नुकसान भरपाई, नैसर्गिक आपत्ती काळामध्ये शासकीय मदत मिळावी याकरता ई पीक पेरा नोंद बंधनकारक करण्यात आलेली आहे. त्यामुळे सर्व शेतकऱ्यांनी 23 सप्टेंबर अगोदर आपली ई पीक नोंद पूर्ण करून घ्या. सरकारने 2 दिवसामध्ये निर्णय घ्यावा, रविकांत तुपकर यांची मागणी. कापसाला 12,000 रुपये तर सोयाबीनला 7,000 रुपये भाव द्या. खाजगी बाजारपेठेमध्ये सोयाबीनला 7,000 रुपये हमीभाव देण्याकरता सरकारने निर्णय घ्यावा. तसेच कापसाच्या सूत निर्मितीसाठी आणि शेतकऱ्याच्या कापसाला 10 ते 12,000 रुपये भाव मिळावा, अशा प्रकारची मागणी शेतकरी नेते रविकांत तुपकर यांनी शुक्रवारी केली आहे. शेतकरी मित्रांनो, सौर कृषी पंप योजनेकरता अर्ज केला का? सिंचनासाठी हक्काची स्वतंत्र शाश्वत योजना. करमाड येथील प्रकरण, ऑरिकच्या नावे बनावट रजिस्ट्री, प्रकल्पग्रस्त शेतकऱ्यांना गंडवले, बनावट मोजणी नकाशा, बनावट शिक्के, बनावट अलॉटमेंट लेटर. पुरी येथे जगन्नाथ मंदिराच्या तळघरात गुप्त खजिन्यांचा घेणार शोध. पुरातत्व विभागाचे दुसऱ्या टप्प्यातील सर्वेक्षण सुरू, लेझर स्कॅनिंगचा वापर. ऐन दसरा दिवाळीच्या तोंडावर खाद्यतेल कडाडले. सूर्यफूल, सोयाबीन, पामतेल लिटर मागे 21 रुपयांनी वाढ, गृहिणींचे बजेट बिघडले. निकृष्ट तुपात आढळले डुकराच्या चरबीचे अंश, तिरुपती देवस्थान समितीची माहिती. सध्याचा प्रसाद मात्र पवित्र, भेसळ नाही.
अंतरवालीत दिवसभर तणाव, पोलिसांची दमछाक, महामार्गावर रास्ता रोको. वडीगोद्रीत मराठा ओबीसी कार्यकर्ते आमनेसामने. मनोज जरांगे यांची प्रकृती आणखी बिघडली, मंत्र्यांच्या विनंतीनंतर उपचार सुरू. 25% क्षेत्र बाधित, शेतकरी दुहेरी संकटात, उत्पादनात घट होण्याची शक्यता. सोयाबीनवर मोझॅकचा हल्ला, मूडसड रोगाचा प्रादुर्भाव वाढला. डॉक्टर पंजाबराव देशमुख कृषी विद्यापीठाचे संशोधन, भरघोस उत्पादन देणारे संकरित बीटी कपाशीचे नवे वाण विकसित. आचारसंहिता तोंडावर, अकोला जिल्ह्यातील विकास कामे मार्गी लावणार कधी? मंजूर 300 पैकी केवळ 10 कोटी खर्च, विकास कामांचे 290 कोटी बाकी. तालुक्यातील 156 शाळांमधील 18,244 विद्यार्थ्यांना गणवेशाची प्रतीक्षा, 4 महिन्यांची प्रतीक्षा संपणार, जिल्ह्यातील विद्यार्थ्यांना होणार गणवेशाचे वाटप. भंडारा जिल्ह्यातील प्रकार, 90% अनुदानावर ट्रॅक्टर देण्याचे दिले होते आश्वासन, 450 शेतकऱ्यांकडून कोट्यावधी रुपये घेणाऱ्या 11 जणांविरुद्ध फसवणुकीचे गुन्हे दाखल. सोयाबीनची निर्मिती वाढल्याने सोयाबीनच्या भावावर दबाव. थॉमस मिल्के, सोयातेलासाठी 170 लाख टनांनी गाळप वाढणार. परतीचा पाऊस धुमाकूळ घालण्याची शक्यता, पुढील 3 आठवडे राज्यात पावसाचा जोर वाढण्याची शक्यता. मुख्यमंत्री युवा कार्यप्रशिक्षण उमेदवारांना तारीख कळेना, 12वी ते पदवीधरांची घोर निराशा, शासनाने गंभीरतेने द्यावे लक्ष. अशाच प्रकारच्या महत्त्वाच्या बातम्या दररोज जाणून घेण्यासाठी आपल्या चॅनलला सबस्क्राईब करून बेल आयकॉनला प्रेस करून घ्या.